आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून शिराळा नागपंचमी उत्सव साजरा करावा. या उत्सवासाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून नागमंडळे व शिराळकरांनी सहकार्य करावे असे आवाहन प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी केले आहे. शिराळा येथे नागपंचमी उत्सव नियोजन बैठकीत ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, शिराळ्याच्या शेकडो वर्ष परंपरा असलेल्या नागपंचमीत कोणत्याही प्रकारची बाधा आणू नये, कायद्याचे पालन करावे. यावेळी बोलताना तहसीलदार श्यामला खोत पाटील म्हणाल्या, शिराळा हे नागपंचमीमुळे जगप्रसिद्ध आहे. सर्व नागराज मंडळांनी हा उत्सव कायद्याची बंधने पाळून साजरा करावा. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले म्हणाले, नागपंचमी उत्सवाच्या वेळी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. नृत्यांगना, डॉल्बी यांचा मिरवणुकीमध्ये सहभाग करू नये. केल्यास कडक कारवाई करण्यात येईल. याबाबत कोणाचीही गय केली जाणार नाही. यावेळी उपवनसंरक्षक डॉक्टर अजित साजने म्हणाले, श्रद्धेच्या नावाखाली नागमंडळांनी चुकीचे काही करू नये. नागाचे जुने व्हिडिओ फेसबुक, व्हॉट्सअपवर टाकू नयेत. वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी म्हणाले, प्रतिकात्मक नागाची पूजा करावी. नागपंचमी निमित्ताने जनजागृती मोहीम, पथनाट्ये आदी राबवले जात आहेत. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज महिंद म्हणाले, सर्पदंशावरील प्रतिबंधक लशी उपजिल्हा रुग्णालयात दोनशे, प्राथमिक आरोग्य केंद्रात एकशे वीस उपलब्ध असून पाचशे मागवले आहेत. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी नितीन गाडवे म्हणाले, गावातील आरोग्य, स्वच्छता, नालेसफाई, पथदिवे, खड्डे मुजवणे तसेच मिरवणूक मार्गावरील अतिक्रमणे काढण्यात येणार आहेत. विद्युत मंडळाचे एल बी खटावकर म्हणाले, शिराळा शहरातील मिरवणूक मार्गावरील विद्युत पुरवठा दुरुस्ती व आवश्यक कामे सुरू असून विद्युत पुरवठा खंडित होणार नाही, झाल्यास पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. अंबामाता मंदिराचे विश्वस्त सम्राट शिंदे म्हणाले, यात्रेनिमित्ताने मंदिर व परिसरातील स्वच्छता करण्यात आली आहे. भाविकांना सुलभ दर्शन घेण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. नागपंचमी उत्सवात मोठ्या प्रमाणात बंधने येत असून प्रशासनाने सहकार्य करावे. यावेळी बैठकीस उपअभियंता पी व्ही कदम, आगार व्यवस्थापक धन्वंतरी ताटे, विश्वास कदम, विश्वप्रतापसिंह नाईक, लालासो तांबीट, वसंत कांबळे, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, गटविकास अधिकारी डॉक्टर संतोष राऊत, नायब तहसीलदार हसन मुलानी, अजय जाधव, अमित गायकवाड, संतोष देशपांडे, सर्व विभागाचे अधिकारी, नागमंडळाचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, शासनाने निर्देश दिलेला आहे, ते सांगणं प्रशासनाचं काम आहे.
त्यामध्ये काही कमी जास्त थोडं होत असेल, काही होत असेल तर ते आपण चर्चेत नाही करू. आम्ही पण काही एकदमच असं स्ट्रिक्टली हे ते असं नाही म्हणत, पण जे मर्यादा ठरवून दिलेले आहेत, आता ध्वनी प्रदूषणाचे असते तर ते तुम्हालाही माहिती आहे, एवढे डॉल्बी लागले तर ते फॉलो करणं कोणालाही शक्य नसतं की त्या काळात जाऊन एकाला कमी कर एकाला, असं कोणालाही शक्य नसतं. त्यामुळे आपला आग्रह हा राहील की डॉल्बी सिस्टीम शक्यतो नको, पारंपरिक वाद्य तुम्ही त्यात अजून काही असेल तर चर्चेतनं मार्ग सांगा आपण.
की साहेब जबाबदारीवरतीच केलं जातं. जर का तुमच्याकडं मंडळाच्या दहा दहा माणसांची नावं आम्ही देतो, अध्यक्ष देतो, उपाध्यक्ष देतो, जबाबदारीनच देतो ना. पण एक काय होतं साहेब माहिती याच्यामध्ये की सत्तर लोकांच्या मध्ये दोन चार लोक काहीतरी आगाऊपणा करणारे शंभर टक्के असतात. आम्ही हे गोष्ट मान्यच करतो. त्याच्यासाठी ते आगाऊपणा होऊ नये म्हणून आम्ही सगळेजण काय जबाबदारी घ्यायची ते आम्ही शंभर टक्के ते ठरवणार का नाही सांगा? त्या गोष्टी पण ठरवलं पाहिजे, कोणी आगाऊपणा ह्यात केला नाही पाहिजे. म्हणजे प्रशासनाला सहकार्य तर शंभर टक्के करतोयच आहे आम्ही, पण हे सुद्धा आम्ही सगळेजण ठरवतो ना की आगाऊपणा ह्याच्यामध्ये कोण करू नये. ते मुद्दाम जसं तुम्ही म्हणता की इथं माझ्या समोरच वाजला किंवा कोर्टाच्या समोरच वाजला, तर इकडच्या मंडळाने खबरदारी घेतली पाहिजे. कोर्टाच्या पुढे तर सायलेंट झोन असतो, इथं वाजलंच नाही पाहिजे आपल्याला.
माहिती आहे, पण त्याला तुम्ही पाळले का नियम सांगा.
मी काय सांगतो की
हे बघा, ऐका, प्रशासन म्हणून आम्हाला जे सुप्रीम कोर्टचे शासन सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिला आहे, हायकोर्टने निर्णय दिला आहे, त्यात आम्हाला बंधन करणं आमचं काम आहे, बरोबर आहे ना? त्यातूनही आम्ही तुम्हाला सूट दिली होती, बरोबर आहे ना? पण माझ्याच ऑफिससमोर जर डॉल्बी जोरात वाजत असेल तर मी का सोडा?
नाही, आता एक माझं तेच ऐकून घ्या की शिरा शिरा म्हणजे
आणि आवर्जून ऐका ऐका आवर्जून तिथं हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. काही गोष्टी बरं, मागच्या वेळी काय काय झालं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आपल्याला.
काय झालेलं आहे की पारंपरिक वगैरे आपण ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय. परंपरेनं म्हणजे काय असतं की रूढ झालेल्या काही गोष्टी, याचा अर्थ पारंपरिक असं होतोय. तर आता काय झालं की ते बेंडवाले माणसं आता अस्तित्वात आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आपलं पोलीस बँड सुद्धा आता जवळपास तो नामशेष होत गेला. आणि मग अशा पद्धतीने जर का सण साजरे करायचे असतील तर काही नवीन पद्धती आता परत आता ह्या रूढ होत चालली आहेत. म्हणजे काय झालं, ह्या पण आता पारंपरिकच होत चालले, पण त्याच्यामध्ये सुधारणा महत्वाची आहे. महत्वाचा विषय काय आहे की प्रत्येक गोष्टी
आपणा सर्वांना माहीतच आहे, शिराळ्यातील नागपंचमीच्या अनुषंगानं दोन हजार दोन आणि दोन हजार अकरा साली माननीय हायकोर्टामध्ये वेगवेगळ्या पिटिशन्स झाल्या आणि माननीय हायकोर्टानं आधी दोन हजार एकोणीसशे बहात्तरला हा कायदा आहे, कायद्यामध्ये तरतुदी आहेत, पण तरतुदींचं कुठेतरी अंमलबजावणी होत नाही म्हणून हायकोर्टांना सांगावं लागलं की ह्या पद्धतीनं तरतुदीचं अंमलबजावणी व्हावी. आता मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं, मागच्या वर्षीसुद्धा आपली या ठिकाणी बैठक झालेली होती, आपण सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या. मागच्या वर्षीसुद्धा मी म्हणजे विशेषतः शिंदे साहेब आपण तुम्हीच ही सगळी जबाबदारी घेतली होती. तुमच्या मी निदर्शनास आणून देतो की जुने काही फोटोज आहेत किंवा जुने काही व्हिडिओज आहेत, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप सारे.
हायवेवरून जाऊन पुन्हा मंदिरात जातोय आपण असं नाही आहे. मग रेसिडेन्शियल एरियामध्ये आपण जात असाल तर मार्गक्रमणामध्ये त्या ती जी साऊंड सिस्टीमची जी ती जी क्षमता आहे त्या क्षमतेच्या वरती गेलं तर आपलीच आहे, म्हणजे तुमच्याच घरातल्या तुमच्या आई असणार आहे, तुमच्याच घरातला नातू एखादा असणार आहे, त्याला त्रास होणार आहे. हा आपल्याच लोकांसाठी आपण घ्यायची आहे काळजी आणि आपलाच उत्सव आपण साजरा करायचा. यापेक्षा वेगळी इथली भूमिका प्रशासनाची कुठलीही निगेटिव्ह नाही आहे. हे आता तुम्हाला एस डी ओ सर असतील किंवा S D P O sir असेल यांच्या भूमिकेतून लक्षात आलं असेल. त्यामुळं आपल्याच लोकांच्या सुरक्षिततेसाठी आपण हा उत्सव तेवढाच आनंदाने साजरा करणार आहोत, पण सुरक्षितता लक्षात घेऊन करणार आहोत. इथे आदरणीय आमचे अजित साजने.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.